एक मोठी बातमी येते, दुबईमध्ये एअर शो दरम्यान तेजस फायटर विमान कोसळल्याची माहिती पुढे येते आहे. दुबईमधली ही घटना आहे. दुबईमध्ये एअर शोच्या दरम्यान तेजस फायटर विमान कोसळलेलं आहे. महत्त्वाची अपडेट, लढाऊ तेजस विमान कोसळल्याची अपडेट आहे. दुबईमधली घटना आणि या घटनेची दृश्य आपण पाहतो आहोत. भयंकर अशी घटनेची दृश्य आता समोर आलेली आहे. दुबईमधली घटना, दुबईमध्ये एअर शो होता आणि या एअर शोच्या दरम्यान ही मोठी विमान दुर्घटना झालेली आहे, ज्यामध्ये लढाऊ विमान तेजस हे कोसळलेले आहेत आणि त्याची ही भयंकर दृश्य आपण पाहतोय. तेजस विमान या ठिकाणी कोसळताना आपल्याला दृश्यांमध्ये दिसते आणि त्यानंतर एक मोठा स्फोट होताना या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. दुबईमधली घटना, दुबईमध्ये एअर शो होता आणि या एअर शोच्या दरम्यान ही दुर्घटना घडलेली आहे, मोठी विमान दुर्घटना आणि तिची ही भयंकर दृश्य या क्षणाला आपण टीव्ही स्क्रीनवरती पाहतोय. दृश्यांमध्ये एकाएकी विमान जमिनीवरती आदळताना दिसतंय आणि त्यानंतर एक मोठा स्फोट होतो. आगीच्या ज्वाळा आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत आणि याविषयी अधिक अपडेट्स देत आहेत प्रतिनिधी चैतन्य सध्या आपल्यासोबत आहे. चैतन्य,
तिथं मोठी बातमी हाती येते आणि आपण बघतोय की दुबईमध्ये खरं तर एअर शो प्रात्यक्षिक होतं आणि या एअर शोच्या प्रात्यक्षिकमध्ये उड्डाण करताना हे तेजस विमान जे आहे ते कोसळलं आहे.
बर
तिथल्या ज्या दुबईच्या स्थानिक वेळेनुसार दुपारी 2 वाजेच्या दरम्यान खरं तर ही घटना घडलेली आहे. आपण व्हिडिओमध्ये बघतोय की उड्डाणादरम्यानच हे विमान जे आहे ते थेट जमिनीवर कोसळल्याचं आपल्याला दिसतंय आणि विमान कोसळताच जे जाळा जे आग जी आहे ती आपल्याला इथे वाढताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या विमानातील पायलट सुरक्षित आहे की नाही किंवा तो पायलट बाहेर पडला अशा प्रकारची माहिती जी आहे ती अद्याप मिळू शकलेली नाही. मात्र ही जी दृश्य जी आहे ती अत्यंत भयानक अशी ही दृश्य आपल्याला म्हणता येईल. विमान खाली पडल्यानंतर खरं तर पेट घेतलेला आहे आणि ही अत्यंत मोठ्या ज्या ज्वाळा ज्या आहेत त्या आपल्याला आपण या ठिकाणी दिसत आहेत. खरं तर विमानातून काळा धूर देखील निघत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि आजूबाजूला गर्दी जी आहे ती देखील झाल्याचं पाहायला मिळतात. या संदर्भात आणखी जी माहिती जी आहे ती अद्याप मिळू शकलेली नाही, पण अत्यंत भीषण अशी ही घटना जी आहे ती आपल्याला म्हणता येईल. गुरु,
चैतन्य, हा जो अपघात झाला विमानाचा, आपण ही दृश्य प्रेक्षकांना दाखवतोय, त्यामध्ये एकाएकी तेजस विमान आपल्याला जमिनीवरती कोसळताना दिसते, त्यानंतर एक मोठा ब्लास्ट या ठिकाणी होतो, आगीच्या ज्वाळा दिसत आहेत. मात्र ज्या ज्या पद्धतीने तेजस विमान कोसळलेलं आहे ते कोणत्या टप्प्यावरती झालं उड्डाणाचं याच्याविषयीची काही माहिती कळू शकली?
ह्याबद्दल अजून काही अधिकृत अशी ही माहिती जी आहे ती आपल्याला मिळू शकलेली नाही.